Star one Maharashtra news, बातमी लावणे काम नाही, बातमीचा पाठपुरावा करणे काम आहे. जनसामान्यांचे निर्भीड व्यासपीठ Star One Maharashtra News. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
भोकरदन शहरातील सह तालुक्यात ठिकठिकाणी अवकाळी पाऊस, वारा, गारपिटाने रब्बी पिकांचे नुकसान. खरीप हंगामातील पिकांच्या नुकसानीच्या जखमा ताज्या असताना पुन्हा एकदा आता रब्बी हंगामातील भरलेल्या पिकांना अवकाळी पाऊस, वारा आणि गारपिटांनी तडाखा दिला असून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालंय. सविस्तर बातमी अशी की भोकरदन तालुकासह ग्रामीण भागात जोरदार पाऊस आणि गारपीट यामुळे रब्बी हंगामातील गहू, हरभरा, मका पिकांचे मोठे नुकसान झाले. सोसाट्याचा वारा, जोरदार पाऊस आणि गारपीट यामुळे रब्बी हंगामातील हातचे आलेले पीक गेल्या जमाय. सोसाट्याचा वारा, पाऊस आणि गारपीट यामुळे सोंगणीचर हरभरा पीक शेतातच आडवे आलेले आहे. हरभरा, मका, गहू पीक आडवे झाले असून शेतकऱ्यांच्या हाती आलेल्या पिकांचा घास गेलाय. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक नुकसान सहन करावं लागणार आहे. शिवाय वारा, पाऊस आणि गारपिटांचा फटका फुल शेती, पानतांडे आणि द्राक्ष बागांना सुद्धा बसलाय. काल सायंकाळी अचानक वातावरण बदल होऊन जोराचा वारा आणि गारपीट यामुळे सगळीकडे धांदर उडाली. तसेच अनेकांच्या घरावरील पत्रे वाऱ्यामुळे उडून गेली. अनेक शेतकऱ्यांनी सोंगणी करून गंज मारून ठेवलेली हरभरा, गहू पिकात पाणी साचले तर अनेक गंज वाऱ्यामुळे उडून गेले. यामुळे बळीराजा पूर्णतः उद्ध्वस्त झालाय. शिवाय आज पण दुपारी जोरदार पाऊस परिसरात पडला, सोबतच सुसाट वारा देखील वाहला. यामुळे पुन्हा एकदा तडाखा बसलाय. खरीप हंगाम देखील शेतकऱ्यांना हाती लागला नाही आणि आता रब्बी हंगामातील पिके सुद्धा अवकाळी पाऊस, वारा आणि गारपिटाने हिसकावून घेतली असून यंदा दुहेरी नुकसान शेतकऱ्यांना सहन करावे लागणार आहे. यामुळे लावलेला खर्च देखील वसूल होणार नसून शासनाने शेतकऱ्यांना तातडीने नुकसान भरपाई देण्याची मागणी, शिवाय पीक विमा मंजूर करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी मजहर खान पठाण, भोकरदन.
भोकरदन, जाफराबाद, मावरा या तालुक्यामध्ये सव्वीस आणि सत्तावीस तारखेला खूप गारपीट झालेली आहे आणि या गारपिटीमुळं भरपूरसं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. त्याच्यामध्ये गहू आहे, हरभरा आहे, त्याच्यानंतर तुमचं मका आहे. या मका पूर्ण नेस्तनाबूत झालेल्या आहेत. तरी सरकारने याचा चांगल्या प्रकारे पंचनामे करून व्यवस्थित हे करून याबद्दल शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी.